आईचा डोळा लागा आता. हा.
वरून पाणी एकदम सुरू, खाली डपड्याचा नाद आणि पोरं नाचत होते, नादच खुला.
हा. हा. तर स्वागत आहे भावांनो तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग काय आहे, शामरावाचं नाही का ते प्रकंब असतात असं डोंगरावरती नाही का मस्त हेडा मारतात. तर जास्त काही मला माहिती नाही. तर आता मी राहिलो एकटा, बाकीचे गेले सर्व तिकडं. तर मी तिकडं चाललो. आत्तापर्यंत डपड्याचा आणि गिपड्याचा आवाज होता, ते बी नाही येऊ राहिला. तर पाणी आलं, आता भटकायलो जंगलात एकटाच मी. चला पाहू आता, कुठं ना कुठं तरी असणारच ना. हे काय मस्त कुवा, भाग मिल्खा भाग, बचा ले अपनी जिंदगी. हे कसं वाटते एकटा पळत ना घे बाबू, कोणी दिसून नाही राहिला अजून. तिकडून काहीतरी आवाज येऊ राहिला या खोरीच्या इकडून पण. चलो जाते अभि. तर भावांनो पाणी लय वाढलं रे, माहिती नाही याचा पुढचा video होते का नाही. कॅमेराच्या याच्यावर पाणी येऊ राहिलं. तर फायनली भावांनो आपण सर्वला भेटलो, काही दादा भेटलेत, बाकीचे समोर आहे सर्व. पुढे एकदम फुल जल्लोष चालू आहे. पाण्याच्या काही मी काही स्पीडनं चाललो नाही, आरामशी आरामशी याच्या संग चाललो, अजून भटकून जाईल म्हटलं. तर भावांनो दादा फुल जोशमध्ये आहे. हर हर महादेव. टेकड्यातून जाण्याची मजाच वेगळी आहे. ते समोर दिसू राहिले आता सर्वजण. तर भावांनो आता मधातच पोहोचलेला आहे झेंड्यापाशी, इथून अजून लय दूर आहे. तसं माझ्या नशिबात एवढाच चहा होता. चला ते जरा फेस हे होत आहे. दादा दिसू राहिला का हो? मग कटू राहिला चेहरा अजून.
जरा सवरी करा. बस बस ओके.
बस ना, जमूच नाही, गटूच नाही. तर फायनली कम झालं पाणी आता एकदम. डबल नाही आलं, तिकडे येऊ राहिला अजून. दादा धनगरवाडा किती दूर पडते अजून? नाही हो, धनगरवाडा तिथंच आहे ना, आलाच का? हा, आता मग उतरते ना सर्वे.
उतरते.
खतरनाक पाणी येऊ राहिलं ना, आवाज येऊ राहिला डायरेक्ट. तर भावांनो डबल खतरनाक पाणी आलं आता. आवाज पहा आवाज. तरी लोक चाललेच चालले, मी बी चाललो भिजत तुमच्यासाठी. काय विषय रे भाई.
तर फायनली भावांनो आम्ही पोहोचलो धनगरवाडीमध्ये. तर ही आहे धनगरवाडी. इथून परत आम्ही डबल टेकड्यावर चढणार आहे. तर हे आपले सर्व छोटेसे मित्र. तर पाणी लय जोरात येऊ राहिले म्हणून सर्व त्या झोपडीत घुसले. आम्ही इकडं आहे या झाडाखाली आणि आपला कॅमेरा आहे या छत्रीखाली. तर भावांनो पाणी काही कमी नाही होत आहे. मी जातो ते धनगरवाडा, तिकडं सर्वजण थांबलेत ना, तिकडं घुसतो.
ते पिल्ले म्हणा धनगरवाड लाईक करा.
हे मेंढराचे पिल्ले आणि हे माणसाचे पिल्ले.
मित्रांनो, आम्ही चाललेले आहे.
चलो चलो चलो, फक्त पडू नका. तर लवणाला पूर आलेला आहे.
हो, मज्जा येत आहे.
तर वरी नाही का पोरी नाचू राहिल्या. चला आपण काढू आता, पाहू आता सर्वांचं रिॲक्शन कसं, कोण पाहतं आपल्याकडं. मी ज्याच्यामुळं आलो ना ते माझी आई होय. मी येत नव्हतं इकडं, इकडं इथपर्यंत माझ्या आईनंच आणलं. प्रसाद चालू झाला, आता चाललो आम्ही प्रसाद खाले. तिकडं चाल. तर भावांनो हे सर्व आपले फॅन आहे इंस्टाग्रामचे.
लागल आपल्याला असं.
सर्वजण तिकडून चालले, आम्ही शॉर्टकट ना. आणि मी या सर्वाचा video काढत काढत तिकडून तिकडून तुमच्यासाठी डोंगर फिरू राहिलो. तरी छोटा भाई आपला लय काळजी घेऊ राहिला. हो चाल. लय भारी टेकडा आहे रे बा. इथून जर घसरलो ना डायरेक्ट खालीच खालीच पडतो. हे आमची चिंटी पिंटी, हे करण भाई, हे दादूस आमचा. तर आमची आई पण चढली आता फायनली एकदम.
तुमची आई का दादा?
हा,
दादा आई.
वीज पण इतके कडकत नाही आणि आम्ही डायरेक्ट डोंगराच्या शेंड्यावर आहे. हे चाललं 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 बाई, आरामशी चालू, पडशील गिडशील. तर मित्रांनो लय स्ट्रगल करत करत आम्ही सर्वजण आता पोहोचलो इथं मंदिरावरती. चला आता मंदिर पाहू आपण आतमध्ये. तर भावांनो मंदिराजवळ लय गर्दी आहे, दाखवतो तर नाही याचं, बाहेरून बाहेरून पाहू आपण.
तर आता चाललो आम्ही घरी. आता उतरू राहिलो डबल टेकडं. त्या बुटांना कंटाळा आलो मला, कंटाळा. तर मी आणि माझी आई चाललो आता आम्ही खाली. पहिलाच ब्लॉग आहे, माहिती नाही काय बोल राहिलो. पाण्यानं पुरा गोंधळ घातला त्या लोकांना. काय बनवलं आता शिरा, काय बनवलं ते?
पांढरा भात शिरा.
तर ते एक आईचा डोळा लागा आता. हा.
वरून पाणी एकदम सुरू, खाली डपड्याचा नाद आणि पोरं नाचत होते, नादच खुला.
हा. हा. तर रस्त्यात देवा भाऊ भेटले आणि दीपक भाऊ भेटले. आता सर्वजण चाललो आम्ही खाली. आमचा हे ऑटो पाहायला लागला वाट. आम्ही टेकडावून खाली उतरलो. पब्लिक बघा एंड पर्यंत किती आहे. हा हा पाठवतो, एकदम फुल भरून आहे. तर झाली मी साखरीला गाडी ठेवली, इकडं नाही आणली ना, आता अशी फसत होती.
आता बोलल्या बोलल्या की थोडी.